shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सावित्रीने आपल्या पती सत्यवानाचे प्राण यमराजाकडून परत आणले होते. तो दिवस होता ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेचा. त्यामुळे या दिवशी वटपौर्णिमेचा सण साजरा केला जातो. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि निर्जल व्रत ठेवतात. यंदा दहा जून म्हणजेच मंगळवारी वटपौर्णिमेचा सण हा साजरा केला जाणार आहे. असे म्हणतात की या दिवशी सुवासिन स्त्रियांनी आपल्या पतीसाठी व्रत ठेवले तर तोच पती त्यांना साता जन्मासाठी मिळतो. तसेच सावित्री देवी या दिवशी विवाहित जोडप्यांवर कृपा करते. वटपौर्णिमेला वटसावित्री या नावाने देखील ओळखले जाते. धार्मिक मान्यतानुसार वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यात शिव विराजमान असतात. तसेच वडाच्या झाडांना बऱ्याच फांद्या आणि पारंब्या असतात. यालाच सावित्री मातेचे रूप मानले गेले आहे. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवांचे आशीर्वाद लाभतात आणि आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्तीही होत असते. वटपौर्णिमेच्या व्रताची पूजासाठी शुभ मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून पूजाविधीला सुरुवात करणे शुभ मानले जाते. पूजेसाठी सूर्योदयापासून ते दुपारपर्यंतचा वेळ उत्तम आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात आणि म्हणूनच वटपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मुलांवर ही एक वस्तू उतरवून टाकायची. ही वस्तू उतरवून टाकल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू ओवाळून टाकायची आहे, कोणत्या वेळेत उतरवून टाकायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रियांनी सकाळी लवकर उठावे, त्यानंतर स्नान करून देवपूजा करावी. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते, त्यामुळे वडाच्या झाडाच्या पूजेसाठी लागणारं साहित्य गोळा करावं. वडाच्या पूजेसाठी धूप, दिवा, दिव्यासाठी वात, दिव्यासाठी तेल अथवा तूप, माचीस, अगरबत्ती, हार, फुले, पूजेचे ताट, पाच फळे, सुवासिनींच्या शृंगाराचे सामान आणि वडाला बांधण्यासाठी धागा हे सामान लागेल.
मुहूर्तापासून साडी नेसून आणि शृंगार करून वडाच्या झाडाची पूजा करावी. या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत व्रत करावं. संध्याकाळी म्हणजेच सूर्यास्तानंतर वटपौर्णिमेचा उपवास सोडावा आणि व्रताची सांगता करावी. काही जण वटपौर्णिमेला निर्जला उपवास करतात, पण तुम्ही फळे खाऊन सुद्धा हा उपवास करू शकता. हिंदू धर्मात कोणत्याही उपवासाच्या वेळी चुकीचे कृत्य टाळली पाहिजेत. उपवास नेहमी शब्द आणि कृतीच्या शुद्धतेने पाळला पाहिजे, तरच त्याचे पूर्ण फायदे मिळतात. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे प्राप्त झालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या येतात. जर तुमची मुलं वारंवार चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, आजारी पडत असतील, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील, तर या प्रकारच्या समस्या का निर्माण होतात? तर त्या निर्माण होतात आपल्यामध्ये असणाऱ्या दोषामुळे. जर आपल्या मुलांना नजर लागलेली असेल किंवा त्यांच्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील किंवा पितृदोष असेल तर त्यामुळे सुद्धा या प्रकारच्या समस्या ह्या निर्माण होत असतात. आणि जेव्हा आपण अशा काही विशेष तिथींना काही प्रभावी उपाय करतो तर त्यामुळे आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. हा जो उपाय आहे तो आपण अगदी लहानातल्या लहानपासून मोठ्यात मोठ्या प्रत्येक मुला मुलीकरता करू शकतात. सगळ्यात पहिला उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तो आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त दुपारी बारा वाजेपर्यंतच हा उपाय जो आहे तो करू शकता. त्यानंतर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक वाटीभर भात जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे. हा भात शिजवताना आपल्याला त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं मीठ किंवा तेल हे टाकायचं नाही आहे. आता तर जर तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक वाटी भात शिजवायचा, दोन मुलं असतील तर दोन वाटी भात तुम्हाला शिजवून घ्यायचा. एका मुलावरनं उतरवलेला भात जो आहे तो तुम्हाला दुसऱ्या मुलाकरता वापरता येणार नाही. तर आपल्याला एक वाटी भात शिजवून झाल्यानंतर तो आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. भात थंड झालं की त्यावर आपल्याला एक चमचाभर दही टाकायचं आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत, हळद कुंकू टाकून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला हे जे दही भात आहे ते आपल्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा उतरवायचं आहे. उतरवताना तुम्हाला लक्ष फक्त एवढं ठेवायचं आहे, मुलांना मुलांना जेव्हा तुम्ही बसवणार तर त्यांचा चेहरा जो आहे तो दक्षिण दिशेला नसावा. सात वेळा दहीभात उतरवून झाल्यानंतर आपल्याला हे जे प्लेट आहे ती घेऊन जायची आपल्या घरापासून लांब एखाद्या झाडाखाली नेऊन आपल्याला ठेवायचं, जेणेकरून तिथे असणारे पशु पक्षी कीटक ते भात खातील किंवा अगदी तुमच्या इथे कुत्रा असेल किंवा गाय असेल तर त्यांच्यापुढे तुम्ही हा दहीभात ठेवला तरीही चालणार आहे.
तर हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा. आता दुसरा जो उपाय आहे तो तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक स्टीलचा ग्लास घ्यायचा, त्यामध्ये पूर्ण पाणी आपल्याला भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं खडे मीठ टाकायचं आणि आता मुलांना आपल्याला आसनावर बसवायचं. बसवताना त्यांचा चेहरा जो आहे तो दक्षिण दिशेला होणार नाही अशा रीतीने आपल्याला बसवायचं आणि मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा हे पाणी जे आहे ते उतरवून टाकायचं. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की या पाण्याबरोबर माझ्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा ती दूर झालेली, माझ्या मुलांची मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झालेली आहे. अशा रीतीने आपल्याला हे पाणी उतरवून टाकायचं आणि आपल्या घरामध्येच जे वॉश बेसिन असतं त्याच्यामध्ये आपल्याला हे पाणी जे आहे ते टाकून टाकायचं आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो वटपौर्णिमेच्या दिवशी करायचा. आता तुम्ही हे दोन्हीही उपाय जे आहेत ते आवर्जून करा. फारच चमत्कारिक असे हे उपाय. हे उपाय केल्यामुळे आपल्या मुलांना लागलेली प्रखरातली प्रखर वाईट नजर असेल ती निघून जाते आणि आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.